गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म-यात्रा रूपी प्रवचन मालिकेचे आजचे हे एकोणसत्तरावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पाचवा अध्याय कर्मसन्न्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील अडुसष्टाव्या प्रवचन पुष्पात आपण एक कर्मयोगी विवेकाचा सूर्य कसा असतो आणि त्याच विवेकाच्या आधारे तो खरा आनंद आणि खोटा आनंद यात फरक कसा बघतो आणि त्याचे जीवन व्यतीत करतो हे आपण समजून घेतले. आजच्या एकोणसत्तराव्या प्रवचन पुष्पात आत्मसाक्षात्कारी आत्मसुखी मनुष्याच्या म्हणजेच कर्मयोगी मनुष्याच्या शोधात मुक्ती आणि मोक्ष कसे येतात आणि तो सहज मुक्ती कशा प्रकारे प्राप्त करतो हे आपण आजच्या प्रवचन पुष्पात भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या कृपेने, इच्छेने, आधाराने करणार आहोत.
कर्मसन्यास योग या पाचव्या अध्यायाचे आजचे हे शेवटचे प्रवचन पुष्प आहे. उद्यापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली ह्या अध्यायातून कर्म संन्यास योग या अध्यायातून आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर गुरु शिष्याचा, भगवंत भक्ताचा, भगवान श्रीकृष्ण व अर्जुनाचा अमर संवाद, सुख संवाद, मधुर संवाद, पवित्र संवाद सुरू आहे. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म करताना कर्तेपणाचा त्याग कसा करावा, कर्म झाल्यानंतर कर्तेपणातून कसे बाहेर पडावे व जीवन अंतर्बाह्य मुक्त, आनंदी, समाधानी, स्थिर कसे करावे याचे मार्गदर्शन करत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, याआधी मी तुला कर्मयोगी मनुष्य विवेकाचा, ज्ञानाचा सूर्य कसा असतो हे समजावून सांगितले. तोच कर्मयोगी जो आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर मार्गक्रमण करत आहे, तोच कर्मयोगी जो आत्मसुखी आहे, असा कर्मयोगी मनुष्याच्या शोधात मुक्ती, मोक्ष कसे येतात आणि तो कर्मयोगी सहजपणे विना कष्टाने मुक्ती कशी साध्य करतो हे मी तुला समजावून सांगतो अर्जुना. अर्जुना, ज्या कर्मयोगी मनुष्याबद्दल मी तुला वर्णन करून सांगत आहे तो कर्मयोगी मनुष्य त्याचे प्रत्येक कर्म अनासक्तपणे बंधनातून मुक्त होऊन आणि कोणत्याही इच्छापासून, अपेक्षापासून दूर राहून त्याचे प्रत्येक कर्म करत असतो. त्यामुळे त्या कर्मातून निर्माण होणारा परिणाम म्हणजेच कर्मफळाचाही तो त्याग करतो. असा हा कर्मयोगी मनुष्य त्याचे कर्मेंद्रिये, ज्ञानेंद्रिये, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण प्रत्येक कर्माचा मग ते कर्म शारीरिक कर्म असो, मानसिक कर्म असो, बौद्धिक कर्म असो किंवा शुद्ध कर्म असो, ह्या प्रत्येकाचा स्वामी बनतो अर्जुना. असा हा जीवनाचा स्वामी बनलेला कर्मयोगी प्रत्येक विकारांपासून म्हणजेच काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर अशा षडविकारांपासून, वासनेपासून, अहंकारापासून, द्वेषापासून देखील सदैव मुक्त असतो अर्जुना. अशा कर्मयोगी मनुष्याला दुःख म्हणजे काय, चिंता म्हणजे काय, भय, भीती, शंका म्हणजे काय हे कदापि माहीत नसते अर्जुना. हा कर्मयोगी मनुष्य स्वप्रयत्नाने त्याच्या जीवनातील अहंकार संपूर्णपणे नष्ट करतो आणि त्याच्या हृदयामध्ये भगवंताला प्रस्थापित करतो, भगवंताची प्राण प्रतिष्ठा करतो अर्जुना. म्हणून अशा कर्मयोगी मनुष्याच्या हृदयामध्ये भक्त, भगवंत आणि भक्ती ह्या तिन्ही एकत्रच नांदत असतात आणि हा त्रिकोण भक्त, भगवंत आणि भक्तीचा त्रिकोण त्याच्या हृदयामध्ये नष्ट होतो आणि भक्त, भगवंत आणि भक्ती ह्या तिन्ही एकरूप होऊन त्याच्या हृदयामध्ये नांदत असतात अर्जुना. असा हा कर्मयोगी मनुष्य जो भगवंताशी म्हणजेच माझ्याशी, या सृष्टीशी एकरूप होतो, समरूप होतो, असा हा कर्मयोगी मनुष्य तोच तो तपस्वी मनुष्य आहे जो सदैव एकांतात राहतो, शांतता प्रिय असतो, त्याचे बोलणे सुखदायक असते, सुखकारक असते, अन्यथा तो शांत बसणेच पसंत करतो, एकांतात राहतो, त्याचे मन इंद्रियांच्या विषयापासून सदैव अलिप्त असते, दूर असते, तटस्थ असते. तो त्याच्या शारीरिक गरजा आवश्यक तेवढ्याच प्रमाणात पूर्ण करत असतो, म्हणून त्याचे त्याच्या इंद्रियावर संपूर्ण नियंत्रण असते. अर्जुना, असा हा मनुष्य त्याचे मन आतमध्ये स्वतःमध्ये केंद्रित करतो आणि तो आत्मकेंद्रित होतो. हा मनुष्य त्याच्या श्वासावर देखील संपूर्ण नियंत्रण मिळवतो. प्राण आणि अपान वायू हे समप्रमाणात घेण्यास शिकतो अर्जुना. असा हा मनुष्य कर्मयोगी, तपस्वी, ज्ञानी, प्रतिभावान, स्थिर मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर मार्गक्रमण करत असला असणारा आत्मसुखी, आत्मानंदी, स्वानंदी मनुष्य त्याच्या चैतन्याला हळूहळू वर आणू शकतो. जेव्हा त्याचे चैतन्य त्याच्या चेहऱ्यावर दिसते तेव्हा तो अगदी प्रसन्न आणि तेजस्वी कर्मयोगी दिसतो अर्जुना. असा हा तेजस्वी प्रसन्न कर्मयोगी त्याच्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण मिळवतो. तोच त्याच्या जीवनाचा शिल्पकार बनतो, तोच त्याच्या जीवनाचा स्वामी बनतो. आणि जीवनातील प्रत्येक परिस्थिती, वस्तू आणि व्यक्तीला तो जसे आहे तसे पाहायला शिकतो. जीवनातील प्रत्येक परिस्थिती, व्यक्ती आणि वस्तूला तो स्वीकार करायला शिकतो. स्वीकाराची जादू त्याच्या जीवनामध्ये प्रारंभ होते आणि तो स्वीकृतीमध्ये, जागृतीमध्ये, सावधानतेमध्ये म्हणजेच चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर प्रसन्न तेजस्वी जीवन जगतो अर्जुना. असा हा तेजस्वी, तपस्वी, स्थिर, ज्ञानी, प्रतिभावान कर्मयोगी प्रत्येक क्षणी आनंदाच्या अवस्थेमध्ये असतो. त्याचे मन शून्य झालेले असते, त्याचे मन निर्मन अमन झालेले असते. म्हणून त्याच्या जीवनामध्ये तो जागरूकतेने जगत असल्यामुळे विचार शून्यता देखील निर्माण करू शकतो अर्जुना. अरे अर्जुना, एखादी नदी जेव्हा प्रवाहात असते, वाहत असते, जेव्हा ती तीच नदी महासागराला जाऊन मिळते तेव्हा ती नदी परत केव्हा फिरून स्वतःला पाहू शकते का अर्जुना? त्याचप्रमाणे असा हा कर्मयोगी, तपस्वी, तेजस्वी, प्रसन्न, आत्मसाक्षात्कारी, आत्मसुखी मनुष्य जेव्हा त्या विश्वचैतन्याला, ब्रह्मचैतन्याला, त्या भगवंताला म्हणजेच मला येऊन मिळतो तेव्हा त्याच्या जीवनामध्ये अहंकार, विकार, वासना, द्वेष ह्या कधी परत फिरतील का अर्जुना? नाही ना. तो सुद्धा भगवंत स्वरूप, आत्मस्वरूप, परमात्मा स्वरूप बनून राहतो. जशी ती नदी महासागराला मिळून महासागरच बनते, तसा तो माझ्याशी येऊन एकरूप होतो अर्जुना. आणि अशा भक्ताच्या, अशा कर्मयोगी तपस्वी मनुष्याच्या प्रेमात मी सदैव पडत असतो अर्जुना. अशा या भक्ताच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी सदैव उत्साही, आनंदी आणि उत्सुक असतो अर्जुना. आणि म्हणूनच तुझे सर्व प्रश्न मला खूप आवडतात. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देणे हे मी माझे कर्तव्य आणि जबाबदारी समजतो. म्हणून मी तुझ्या मागे कुरुक्षेत्राच्या रणांगणापर्यंत येऊन तुझ्या या रथाचे सारथ्य करत आहे अर्जुना, कारण मलाही तुझ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर देण्याची उत्सुकता आहे. अर्जुना, अरे जशी आई आपल्या मुलाला आणि मुलीला बिनशर्त आशीर्वाद देते, कोणत्याही प्रकारची अट घालत नाही, त्या आईचे मन, चित्त, अंतःकरण तिच्या लेकरासाठी सदैव आतुर असते आणि ती आई आपल्या लेकराला बिनशर्त बिनशर्त आशीर्वाद देत असते. त्याचप्रमाणे मी म्हणजेच परमात्मा भगवंत माझ्या भक्ताचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी सदैव आतुर असतो, उत्सुक असतो, आनंदित असतो. अर्जुना, तू माझ्या समोर उभा आहेस, बघ मी किती आनंदी आणि प्रसन्न आहे. अर्जुना, माझे हृदय एका माऊलीप्रमाणे, एका आईप्रमाणेच आहे अर्जुना. म्हणून तू देखील तुझ्या इंद्रियांबद्दल तटस्थ राहा. माझा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तू सदैव तयार राहा. माझी कृपा प्राप्त करण्यासाठी तू सदैव तयार राहा. तुझे कर्म कर माझी उपासना म्हणून, त्या कर्मातून निर्माण होणारे कर्मफळ हे तू माझ्या चरणी अर्पण करून त्याचा त्याग कर आणि हळूहळू कर्माच्या कर्तेपणातूनही बाहेर पडायला शिक अर्जुना. तोच तो बुद्धिवान, स्थिर, ज्ञानी, प्रतिभावान कर्मयोगी मनुष्य असतो. तू देखील त्याच कर्मयोगी मनुष्यासारखे कर्म कर, कर्माच्या बंधनातून मुक्त राहा. आपले मन, शरीर, बुद्धी, चित्त, अंतःकरण याचा स्वामी बन. एकांत ठिकाणी सुद्धा जा, शांत ठिकाणी जा, आपल्या श्वासावर नियंत्रण कर, प्राण आणि अपान वायूचा अनुभव घे. प्रत्येक कर्मात जागरूकता येईल, प्रत्येक कर्मात सावधानता येईल अर्जुना. आणि तुझ्या जीवनातून देखील विकार, वासना, अहंकार, द्वेष हे सर्व नष्ट होतील आणि तू एका मोक्षपरायण मनुष्यासारखा परमशांती, परमसुख, परम आनंदाची प्राप्ती करू शकशील अर्जुना. हे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण कर्म संन्यास योग ह्या अध्यायाच्या शेवटी त्यांच्या शिष्याला, त्यांच्या परमभक्ताला अर्जुनाला करत आहेत.
या अध्यायातून भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला विविध संदेश, विविध उपदेश देत आहेत. ते आजच्या मनुष्याला समजावून सांगत आहेत की प्रत्येक कर्म मनुष्याने सर्वोत्तम प्रकारे प्रेमाने, करुणेने, आस्थेने केले पाहिजे. चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन प्रत्येक कर्म केले पाहिजे. पण ते कर्म करत असताना कर्मफळाचा त्याग करायला शिकावे, कर्तेपणातून बाहेर पडायला शिकावे. तेव्हाच तो मनुष्य कर्मच्या कर्माच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो, मोक्षरूपी परमशांती प्राप्त करू शकतो. असा हा मनुष्य जर त्याला एखादी आवडती गोष्ट मिळाली तर कधीही अतिउत्साही होणार नाही, आणि नावडती गोष्ट मिळाली तर कधीही दुःखी किंवा उद्विग उद्विग्न होणार नाही. तो प्रत्येक परिस्थितीमध्ये, द्वंद्वामध्ये त्याचे मन समान ठेवू शकेल, निर्मन अमन ठेवू शकेल, त्याचे मन तो अंतर्मुख करू शकेल, संयम प्राप्त करू शकेल, आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवू शकेल, प्राण आणि अपान वायूंचा समान अनुभव तो घेऊ शकेल आणि स्वतःच्या कर्मात स्वतःला विरघळवून तो कर्म, कर्मफळ आणि कर्ता ह्याचा त्रिकोण देखील नष्ट करून मुक्त जीवन, आनंदी जीवन, अंतर्बाह्य समाधानी, स्थिर, शांत, प्रसन्न जीवन जगू शकेल. हाच संदेश या पाचव्या अध्यायातून, कर्म संन्यास योग या अध्यायातून भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. पुढील सत्तराव्या प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू करणार आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.